नमस्कार, मी सुप्रिया. आमच्या Royal Sugaran या मराठी चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण झटपट होणारे हॉटेल स्टाईल बटर पनीर मसाला कसे बनवायचे ते आपण आज बघणार आहोत. तर चला आपण साहित्य काय घेतले ते बघूया. इथे मी 100 ग्रॅम पनीर घेतलेला आहे, 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, 1 चमचा पनीर मसाला, 1 चमचा मिल्क पावडर. मिल्क पावडरऐवजी तुम्ही 2 चमचे दही वापरलं तरी पण चालेल. थोडी कसुरी मेथी, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा चाट मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 5 लाल सुकलेल्या मिरच्या, 1 टोमॅटो स्वच्छ धुवून मोठे काप करून घेतलेत, 12 काजू, मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, 5 बटरचे तुकडे, 2 तमालपत्र, 4-5 लवंगा, 4 काळी मिरी, 2 वेलदोडं, 2 चक्रीफूल, 3 दालचिनी आणि अर्धा चमचा जिरे. मी इथं पनीरचे तुकडे करून घेते. जास्त बारीक व जास्त मोठे पण तुकडे करायचे नाहीत, मीडियम साईजचेच काप करून घ्यायचे. असे मीडियम साईजचे मी पनीरचे तुकडे करून घेतलेत. पाव चमचा धणा पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा लाल तिखट, आणि चाट मसाला अर्धा चमचा. यावरती टाकून आपण सगळीकडून व्यवस्थित लावून घ्यायचं पनीरला. हाताने असे सगळीकडून लावून घ्यायचं म्हणजे पनीरला व्यवस्थित सगळा मसाला लागला जातोय. आता आपण हे ग्रेव्ही करेपर्यंत असंच ठेवायचं मुरायला. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टोमॅटो आणि मिरच्यांची पेस्ट करून घेते. यामध्ये थोडं पाणी घालून बारीक करून घ्यायचं. बारीक करून झालेलं आहे, एका वाटीमध्ये काढून घेऊया. गॅस चालू करून त्यावरती पॅन ठेवूया. पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये आपण 2 चमचे तेल ओतून घेतलेलं आहे. त्याचबरोबर 2 बटरचे तुकडे पण ह्यामध्ये टाकून घेऊया.
तेल पण गरम झालेलं आहे आणि बटरचे तुकडे पण विरघळलेले आहेत. त्यामध्ये आपण आता खडा मसाला टाकून परतून घेऊया. खडा मसाला परतलेला आहे. कांदा टाकून आपण भाजून घेऊया.
मीडियम गॅसवरती सोनेरी रंग येईपर्यंत आपण कांदा भाजून घ्यायचा आहे.
कांदा भाजेपर्यंत काजूची पेस्ट तयार करून घेऊया. त्यामध्ये पण थोडं पाणी घालून आपण बारीक करून घेऊया. बारीक करून झालेला आहे, एका वाटीमध्ये काढून घ्यायचं.
कांदा आपला सोनेरी रंग येईपर्यंत भाजलेला आहे. त्यामध्ये आपण टोमॅटोची प्युरी टाकून घेऊया.
टोमॅटो लवकर शिजण्यासाठी मी थोडं त्यामध्ये मीठ टाकून घेते.
झाकण ठेवून एक 4 मिनिटं आपण मिश्रण शिजवून घेणार आहे.
4 मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढून परतून घेऊया. त्यामध्ये काजूची पेस्ट ओतून घेऊया. यामध्येच मिल्क पावडर सगळीकडून व्यवस्थित टाकून घेऊया. हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्यायचं. मीडियम गॅसवरती काजू आणि मिल्क पावडर एक 2च मिनिटं शिजवून घ्यायचं झाकण ठेवून. 2 मिनिटं झालेले आहेत, आपण झाकण काढून परतून घेऊया. गॅस पूर्ण बारीक करूया. त्यामध्ये आता हळद, धणा पावडर, गरम मसाला, लाल तिखट, अद्रक लसूण पेस्ट आणि पनीर मसाला, चवीनुसार मीठ.
मसाले जळू नयेत म्हणून मी एक वाटी पाणी ओतून घेणार आहे.
झाकण ठेवून आपण ह्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया. तुम्ही बघू शकता मसाल्याला तेल सुटलेलं आहे. तिखट तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. आजची आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण आता ही ग्रेव्ही गॅस बंद करून एका प्लेटमध्ये काढून घेऊया. याच प्लेटमध्ये मी ग्रेव्ही काढून घेणार आहे. गॅस चालू करून त्यावरती पॅन ठेवूया. पॅन गरम झालेला आहे, त्यामध्ये आपण राहिलेले बटरचे तुकडे टाकून घेऊया. गॅस बारीक करून त्यामध्ये आपण पनीर परतून घ्यायचं. मसाले जळू नयेत म्हणून बारीक गॅसवरतीच पनीर परतून घ्यायचं. एक 5 मिनिटं बारीक गॅसवरती पनीर परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता ही ग्रेव्ही टाकून घेऊया.
पनीर शिजण्यासाठी मी अर्धी वाटी पाणी ओतून घेते. वरून कसुरी मेथी चुरून टाकायची, बारीक चिरलेली कोथिंबीर, वरती झाकण ठेवून एक दोनच मिनिटं आपण शिजवून घ्यायची. 2 मिनिटे झालेली आहेत, आपण आता गॅस बंद करून घेऊया. तुम्ही बघू शकता मस्त असा butter paneer मसाला तयार झालेला आहे. आता आपण याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हॉटेल स्टाईल बटर पनीर मसाला आपला तयार झालेला आहे. तुम्ही नान, चपाती, भात याबरोबर देखील खाऊ शकता. असेच आमचे नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल हा पर्याय निवडा, जेणेकरून आमचे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल.